आवाज येतोय ना? हे पण तुमचं असं नसलं पाहिजे, तुमचं हे असं असलं पाहिजे. शर्ट कुठूनही तुम्हाला बाहेर लोंबताना इकडून वर तिकडून खाली असं दिसणार नाही, पहिली गोष्ट. दुसरा मुद्दा, बेल्ट बघा.
असू दे की चालू आहे.
बेल्ट असाच असला पाहिजे, असाच असावा. तो असा फ्लॅपचा बेल्ट नसावा. तो इथं संपलाय,
तो तो केंद्रे म्हणून
बरोबर? इथून फिरून इथं नाही आलेला, बरोबर? खूप छोट्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. शर्टच्या बाह्या कुठपर्यंत आहेत बघा. माझं घड्याळ दिसतंय व्यवस्थित तुम्हाला? ओके. आता हे एक जनरल आहे. पॅन्टची लेंथ बघा, तरी सॉक्स नाही घातलेले मी, दिसते का? त्यामुळे तुमच्या पॅन्ट पॅन्टची लेंथ अशी पाहिजे. जनरली पॅन्ट काय होती, इथं फोल्ड होती, इथं मध्ये इथं कुठं तरी पॅन्ट फोल्ड होती. त्यामुळे पॅन्टची लेंथ ही आपल्या अँकलला असली पाहिजे. आता मी सॉक्स नाही घातलेले, परंतु पॅन्टचा कलर आणि सॉक्सचा कलर एकच पाहिजे.
दे ना, दे ना.
पॅन्ट काळी, सॉक्स पांढरा असं चालत नाही. नको सॉरी, कारण सॉक्सचं काम काय असतं, जो तुमच्या पायाचा भाग उघडा पडतो तो झाकून घ्यायचा असतो, पॅन्टच्या कलरचाच असला पाहिजे तो. ओके. त्याच्यानंतर ही कॉलर जी दिसतीये ही अशी नाहीये, बऱ्याचदा ही अशी फाटलेली असती कॉलर. हे बटन कुठं आहे बघा, वरती आहे. हे काही लोकांचं इथं असतं खाली, त्यामुळे हे काय होतं, हे ओपन होतंय असं. हे असं नाही झालं पाहिजे, हे क्लोज पाहिजे. हा जो पोर्शन आहे हा जवळ पाहिजे इथं, याला टाय जरी लावला तरी चालणार आहे. ही लेंथ आहे ती बारीक पाहिजे, लक्षात ठेवा. हाताची लेंथ एवढी नाही पाहिजे की इकडं झोळ येईल, झोळ झोळ म्हणतो आपण त्याला. इकडं झोळ नाही आला पाहिजे कपड्यांना तुमच्या, कारण आपण मुलाखतीला चाललोय, लक्षात ठेवायचं. लग्नाला नाही चाललो. माझी सवयची, तुम्ही पहिल्यांदाच मला शर्टिंग मध्ये बघितलं असेल, कारण माझी सवय आहे की मी कायम ढगळाच असतोय, कुर्त्यातच असतोय. पण हा मुद्दा आता तुम्हाला शोल्डर असे पाहिजेत. आता माझे असे आहेत बघा, फरक बघा. आता मी असं उभं राहिलोय, शोल्डर आता असे आहेत, एमपीएससी चे शोल्डर, पी एस आय चे शोल्डर, दिसतोय फरक? आता मी म्हणतो may I come in sir, आत येऊ का सर, आणि हेच मी may I come in sir. फरक आहे का दोघांच्यात? म्हणजे जे व्हॉइस मॉड्युलेशनवर चर्चा चालली होती आपली, ती ही चर्चा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या एकूण एक गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. इंटरव्ह्यू मध्ये आलेला माणूस जर लूज कपडे घालून आला आणि इंटरव्ह्यू मध्ये आलेला माणूस लूज कपडे घालून आला आणि असा उभा राहिला, may I come in sir, जे आता सर तुम्हाला सांगत होते may I come in sir, may I come in झालेलं आहे असं समजायचं तुम्ही पॅनल आहे समोर बसलेली लोक. ह्या दारातनं मी आलेलो आहे मे I come in म्हणत. आता ते मी शेवटी परत दाखवेल तुम्हाला की मे I come in कसं म्हणायचं. आपण नॉन व्हर्बल कम्युनिकेशन किती महत्त्वाचं आहे ते बघू. काहीच बोलणार बोलायचं नाही, काहीच नाही. आता मे I come in झालंय, काय चाललंय, काय बोललो एक शब्द, कसा वाटला कॅन्डिडेट? असे लय सहन करावं लागतात मला. हे आलंय ऑब्झर्वेशन मधून. असे खूप कॅन्डिडेट सहन करावे लागतात. कॅन्डिडेट कसा असला पाहिजे, कसा असावा, तर आत्ता जे कॅन्डिडेटनी केलं यातलं काहीच करायचं नाही. मग मगापासून एकही शब्द न बोलता तुम्हाला कळालंय की हा कॅन्डिडेट कॉन्फिडन्समध्ये होता का घाबरलेला होता? घाबरलेला होता. मग ह्याच्या तोंडातून कसले शब्द येतील? थरथरच येणार आहे. मग इंटरव्ह्यूला आल्यानंतर पहिला मुद्दा आहे, जे मी म्हणलं ना तुम्हाला बॉडी लँग्वेज साठ मा साठ टक्के इंटरव्ह्यू कॉम्प्रोमाइज करतो, ती ही होती. तुम्ही मगाशी मी आलो त्यावेळेला तुम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं की मी शर्टिन वगैरे करून येईल. आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, आयला भारी दिसते. हां, हे पॅनलला वाटायला पाहिजे का नाही आपल्याविषयी? बरं, कलर कॉम्बिनेशन हेच असतंय ऑलमोस्ट सगळ्यांचं इंटरव्ह्यूचं. हाच पिंक कलरचा शर्ट, स्काय ब्ल्यू, व्हाईट. जाणीवपूर्वक मी हाच कलर घालून आलो की हा पण कलर चांगला दिसतो, पण तो तुम्ही कसा कॅरी करता त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही नुसता रंग कॅरी करता, कपडे कॅरी करता का त्याच्यासोबत कॉन्फिडन्स पण कॅरी करता, हा मुद्दा आहे. आता इंटरव्ह्यूला मी बसलोय, आलोय मी परत. आता मे I come in सरांनी जसं सांगितलं मगाशी, त्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत त्या मे I कम इनचे. तो पहिल्यांदा असा दरवाजा उघडतो, आत येऊ का, कशाला येतो, घरी जा, पी एस आयच्या मुलाखतीला आलाय तो, मग आत येऊ का, असे पण आहेत काही. आत येऊ का सर, असे आहेत लोक. हा, हा, मग त्याच्यानंतर त्याने अर्धीच मान बाहेर काढायची, अशी उघडायचं. चालणार आहे का हे असं? तुम्ही आत्मविश्वासाने आलं पाहिजे, दरवाजा उघडला पाहिजे, ओपन केला पाहिजे आणि आत येऊ का सर असं म्हणलं पाहिजे. आत येऊ का सर? सर सरांना ऐकू तर ते काय म्हणला तू? एकतर आत येऊ का म्हणा किंवा मे I come in म्हणा, दोन्हीमध्ये फंबल करू नका. May I come in sir, आत येऊ का सर, आत येऊ का सर, असं जर व्यवस्थित म्हणला तर सर लक्ष देतील तुमच्याकडं. नाहीतर दरवाजा उघडून आत येऊ का सर, हा गावाकडनं दिसतोय कोणतरी आलाय खतरनाक कार्यकर्ता, चालतंय. हा, पण आपली हाईट असेल आणि वाकायची गरज नाही ना, पार अशी लीन व्हायची, थोडंसं नम्रता दिसली पाहिजे, भीती नाही दिसली पाहिजे आत येतानाच. दरवाजा उघडून आत आला, आत येऊ का सर, सर बोलवतील तुम्हाला, येस सर, या, उभे राहा इथं. मागाचा कॅन्डिडेट काय करत होता? खुर्ची दाखवतो, बसू का? <laughs> अरे दमला का? आल्यानंतर काय कराल? उभे राहाल तिथं. मग उभे राहताना कसं राहायचंय? असं उभं राहिलेलं बेटर वाटतंय का? हात बघा, हे बघा हात, हे बघा, काय हे बेटर आहे? हे बरं आहे, जरा ठाम वाटतंय असं. या इथून मी आलोय आणि इथं उभं राहिलोय. ओके, आता उभं राहिल्यानंतर माझं पुढचं काय म्हणणं असेल? Good morning sir, good morning sir. ते म्हणतील येस गुड मॉर्निंग. जर ते तुम्हाला म्हणले बसा तर ठीक, जर ते म्हणले उभे राहता, आपण काय विचारू त्यांना? सर बसू का, सर बसू का? इकडे इकडे केलं की डान्स होणार आहे. हा बरोबर. त्यामुळे मग जर त्यांनी आपल्याला परवानगी दिली नाही तर आपण उभे राहू, good morning sir, good morning sir. मग आता पुढचा मुद्दा येतो तो मे I sit का I may sit? त्यापेक्षा सोपं काय? सर बसू का, बसू का, येस. मग ते म्हणतील बसा. मग बसताना काय आहे? बसला किंवा इथं आलाय, बसू का? कुणीतरी सांगेल का लास्ट खुर्चीला राऊंड मारून बसायचं, सरीला आलाय का, बरोबर. मग बसायचं कसं? तर आलाय तुम्ही म्हणजे इथून मी दरवाजातनं आलो, may I come in sir, sir म्हणले येस, मी आलो, मी उभं राहिलो, good morning sir, good morning sir, काहीच म्हणले नाही, बसू का, येस, बसलो मी, काही लक्ष नाही, ते आता फक्त तुमच्याकडे बघतायत, अजून तुमचा डायलॉग चालू झालेला नाही, शब्दच काय बोलत नाही ना आपण. आता लीड घ्यायचा चान्स इथंच आहे, इंटरव्ह्यूचे मार्क इथं ठरतात. म्हणजे मी जे देतो ते इथंच देतो, कारण मला इथंच कळतं हे काय बोलणार आहे पुढं. कारण जो candidate may I come in sir Yes sir, no sir, बसू का सर, असं करेल. आणि जो कॅन्डिडेट इंटरव्ह्यूला येईल व्यवस्थित कॉन्फिडन्समध्ये उभा राहील, good morning sir, good morning sir, बसू का, thank you sir असं म्हणेल आणि व्यवस्थित इथं बसेल. असा असा असं बसायचं. किती सेकंद? फक्त दहा सेकंदात हा गेम, फक्त दहा सेकंदात. ह्याच्यानंतर जेव्हा प्रश्न चालू होईल इंट्रोड्यूस your self, त्यावेळेला पॅनल तुमचं पोश्चर कसं आहे ह्याच्याकडे लक्ष नसणार, त्याच्या पुढं कशावर लक्ष असणार? बोलण्यावर. मग आता कुठल्या कम्युनिकेशनला आलो आपण? व्हर्बल आलो. हे दहा सेकंदाचं नॉन व्हर्बल कम्युनिकेशन हे तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये जिंकून देते, लक्षात ठेवायचं. आणि आपला सगळ्यात कमी सराव, म्हणून मी मगाशी सांगितलं दरवाजा उघडून आत आल्यावर पण अठ्ठावीस मार्क पडलेत पोरांना, उगत नाही पडलेले. आणि मग इथं बसल्यानंतर किती नम्रपणे बोलताय, खांदे असे खाली असतात बोलत असताना. पोश्चर कसं पाहिजे? स्ट्रेट पाहिजे, खुर्चीच्या थोडं पुढं पाहिजे तुम्ही, असं पाहिजे इथं. कारण आपण अशा पोस्टला आहे की जिथं उठ म्हणलं की उठला पाहिजे लगेच. हात जर असा बसला, आहेत ना असे, येस सर, तू त्याचा इंटरव्ह्यू घेतोय का कोण कोणाचा इंटरव्ह्यू घेतोय हे कळायला पाहिजे ना. त्यामुळे पोश्चर कसं पाहिजे? लीन पाहिजे तुम्ही, इतकेही लीन नाही पाहिजे की असे नाही पाहिजे. कसे पाहिजे तुम्ही? कायम रेडी, वर फ्रंटला आहे सर, कधी पण उठवा, ओपन, उठ म्हणलं की उठला पाहिजे तुम्ही, असं बसलं पाहिजे. मग असं बसून मग आता पुढचा प्रश्न येतो हातवाऱ्यांचा. मग असं बसायचं तर पाठीला ताण येतोय, पण नंतर मग जसा जसा इंटरव्ह्यू पुढे जातोय तसं तसं तुम्ही रिलॅक्स होता, कारण पॅनल तुम्हाला रिलॅक्स करतो हळूहळू. मग तुम्ही तुमच्या ओरिजिनल पोस्चरला येता. मग मध्येच तुम्हाला आठवते, अरे खाली गेलो, एवढा एवढा झटका मारून वर यायची गरज नाही ना, बोलता बोलता या ना. येस सर. म्हणून मग प्रश्न विचारल्यानंतर ज्या वेळेला तुम्हाला विचारलं जाईल इंट्रोड्यूस your self, मग काय सांगाल? नमस्कार सर, मी मुक्काम पोस्ट जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथून आलेलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्या मंदिर येथून झालेलं आहे. माझं पदवीचं शिक्षण B Pharm S G R S college of pharmacy Saswad येथून झालेलं आहे. मला क्रिकेट खेळायला आवडतं आणि मी इतिहास विषयाचा विद्यार्थी आहे, मला इतिहासाची आवड आहे. जे काय मा तुमचं इंट्रोडक्शन असेल ते व्यवस्थित गेलं पाहिजे. पहिल्या मिनिटातच गेम फिरतोय सगळा, पहिल्या मिनिटातच. सर मी जेजुरीचा आहे, माझ्या घरी माझी आई, माझे वडील. अरे तू पहिले शिकला काय, कुठं शिकला, काय शिकला? एखाद्या माणसाशी तुम्ही किती वेळ बोलायचं किंवा नाही बोलायचं हे कसं ठरतं तुमचं? तुमचे काय ठोकताळे आहेत? तुम्हाला त्या माणसामध्ये इंटरेस्ट वाटतो ना? एखादा माणूस तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला असं वाटतो काय माणूस होता, आणि एखादा माणूस भेटल्यावर काय ज्या आयला ही कशाला अवदसा भेटते, लांबनच कळते, हे नको हे नको, हे लय बोर मारतंय. असं कसं ठरवलंय तुम्ही? एखाद्या माणसाविषयी इंटरेस्ट वाटतो, एखाद्या विषयी असं वाटतं आपल्याला, मग पॅनल तर दहाच मिनिटं भेटणार आहे तुम्हाला तुम त्यांच्या आयुष्यात आणि तुमच्या आयुष्यात. मग तुम्हाला तुम ते दहा मिनिटं तुम्ही किती चांगले युटिलाइज करणार आहे, त्यांना वाटलं पाहिजे काय पोरगं होतंय भारी. ऑरा म्हणतात त्याला, ऑरा. एखादा माणूस आपल्याला भेटतो, जातो निघून, तरी पण आपल्याला मागं काहीतरी वाटत असते, भारी माणूस होता, असं असं पॅनलला वाटलं पाहिजे. या गरज होती रे ह्या पोराला, ह्याला घेतलं पाहिजे. हे बत्तीस बत्तीस मार्क पडलेली पोरं ती आहेत. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि ह्या नॉन व्हर्बल कम्युनिकेशनमध्ये आता इथपर्यंत येईपर्यंत बोलायला काही स्कोपच नव्हता, फक्त मी I कमीनच होतं, नंतर गुड मॉर्निंग होतं, बसला. आता उठल्यानंतर काय शेवटी मग आता मध्यंतरी बोलत असताना रुमाल आहेत तुमचे, ते रुमाल खिशात असले पाहिजे का मांडीवर असले पाहिजे? ज्यांनी रुमाल मांडीवर ठेवला इंटरव्ह्यूच्या आधी तो तयारीतच आहे घाबरायच्या, त्याला माहिती ऑलरेडी आपल्याला घाम फुटणारच आहे, त्यामुळे तो तयारीत आहे. मग समजा मग रुमाल काढायचा, मग रुमाल कसा काढायचा, कसा काढायचा का? म्हणजे तुम्ही रुमाल अशा ठिकाणी ठेवला पाहिजे की जो इझिली तुमचा बाहेर येईल, जर वेळ पडली तर. तुम्हाला पाणी मागायचंय, मागू शकता ना पाणी, व्यवस्थित मागलं पाहिजे. इटिकेट्स म्हणतात त्याला. तुम्ही तुम्ही तुमच्यापेक्षा सिनियर ऑफिसर समोर बसलेले आहात तर तुम्ही नम्रतेनं त्यांनी ज्या वेळेला प्रश्न विचारतील त्यावेळेला तुम्ही ऐकलं पाहिजे पुढे वाकून, हो सर, हो सर. आणि ज्या वेळेला तुम्ही बोलाल त्यावेळेला तुम्ही मागे गेलं पाहिजे. सर मला असं वाटतं, मला असं वाटतं, ऐकताना बी असं, प्रश्न बी असं आणि उत्तर बी असं, किंवा दोन्हीला असं. जर तो माणूस समोरनं बोलतोय आणि तुम्ही असेच बसून राहिला, त्यापेक्षा जर थोडे पुढे आला असं ऐकताना त्यांचा प्रश्न, हो sir, yes sir, yes sir सांगतो, काहीच बोलत नाही आता मी, फक्त सॉरी आणि thank you म्हणतो, फक्त सॉरी thank you. मी आलो, बसलो, yes sir, no sir, yes sir, I will improve sir, thank you sir, okay sir, okay sir, sorry sir, sir परत रिपीट कराल का sir, okay sir, okay sir, sorry sir. काय बोललो ह्याच्यात आपण उत्तर? सॉरी सर, परत सांगता का? अरे तू काय दया करायला, दया पी एस आयच्या मुलाखतीला आलेला का तू? हा परत सांगा सर, परत सांगा एकदा. हे असं ह्या पॅनलनी प्रश्न विचारला की ह्या पॅनल, ह्या पॅनलनी प्रश्न विचारला की ह्या पॅनल, हा असं. आणि दोघांनी विचारलं एकदम, मग कसं कसं असं? अरे तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही कुठल्या मुलाखतीला चाललाय, पोलीस उपनिरीक्षक पदाच्या मुलाखतीला चालला, एकही पी एस आय रस्त्यात कधीही अव्यवस्थित दिसणार नाही, कधीही पोलीस कॉन्स्टेबल अव्यवस्थित दिसत नाही, फिटच असणार तो कायम. नवीन नवीन पोलीस झालेले पोरं आता एम पी एतले फोटो टाकतात, जळवतात. हा, सगळ्यांच्या पॅन्ट बघा कशा आहेत, आत्ता गेलेले तरी ह्यांनी घरून शिवून नेल्यात, अजून त्यांच्या मिळायच्या तिथल्या. कपडे बघा त्यांची. आता रस्त्याला उभे राहिलेले कॉन्स्टेबल ऑब्झर्व करा तुम्ही, कॉन्स्टेबलच असू द्या, कधीच तुम्हाला लूज दिसणार नाही माणूस तो. रात्री बारा वाजता ड्युटी संपून तो घरी निघाला असला आणि फॉर्मल कपड्यांमध्ये जरी असला तरी आपल्याला कळतं हे पोलीस असेल. कळतंय का नाही? आपल्याला काय माहिती हे पोलीस आहे, पण आपल्याला कळतंय कारण त्यांचं अटायर, त्यांनी पर्सनॅलिटी स्वतःमध्ये तेवढं चेंजेस केलेले आहेत. आपल्याला किमान आपण तसे बदलू शकतो एवढं तर दाखवायला पाहिजे का नको? तर आपले केस, दाढी, मिशा खूप महत्वाचा रोल प्ले करतात ह्या गोष्टी मुलाखतीमध्ये. मी काही लोकांना सांगितलं होतं त्या दिवशी पण, ज्यांची दाढी चांगली आहे ब्रॉड त्यांनी ठेवा, आदेश बांदेकर सारखी दाढी ज्यांची असेल त्यांनी ठेवा, कारण ती काय दिसते, बोल्ड दिसता तुम्ही त्याच्यामुळे. ज्यांची दाढी येत नाही त्यांनी क्लीन शेव करा, मग अर्धी अर्धी आहे, खुर्टी खुर्टी, इथं मिशी येते, ती मिशी म्हणायची, दाढी नाही सॉरी मला, पण मिशी इथं थोडी थोडी आहे त्यापेक्षा क्लीन करा, आत्ताच करा, नाही तर मग तुम्ही चापसाला जाणार, दाढी होती कुठं गेली इंटरव्ह्यूच्या दिवशी. आणि मग चेहऱ्याला तीन कलरचे टोन तयार होतात, कपाळ वेगळं, मधला भाग वेगळा, दाढीच्या खालचा भाग वेगळा, मग हे चमकाय लागतंय. हा, या अशा या अशा गोष्टी होत्यात. त्यामुळे आता जे इंटरव्ह्यूच्या फेजमध्ये जी लोक आलेत ऑलरेडी, त्यांनी आता जो इंटरव्ह्यूचा हेअरकट आहे तो करायचा, दाढी काढायची. तुम्ही ज्या माणसाला आवडत असाल त्याला तुम्ही दाढीतही आवडणार आहात, दाढी नसतानाही आवडणार आहात. त्याच्यामुळे मी कसा दिसेल हे महत्वाचं नाही, आपल्याला मार्क पाडायचे हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे इटिकेट्स आपल्याला मेंटेन करता आले पाहिजेत. आपले शूज, आपले कपडे हे पहिलं इम्प्रेशन आहे, त्याचा काही फरक पडत नाही असं नसतंय, त्याचा सर्वाधिक फरक पडतोय. कारण माणूस तुम्हाला पहिले कपड्यावरून जज करतो, नंतर ज्ञानावर करतो. ही जगाची रीत आहे. त्यामुळे तुम्ही अप टू डेटच पाहिजे. व्यवस्थित पेन लावला तर तो इथं बसला पाहिजे, तो ह्याच्यातनं वर नाही लिक्विड फ्लो पेपरला गोल करायला येतो म्हणून तो इथंच लावतो. दुसरा घे चांगला लावला तर तो लाव. स्पोर्ट्स वॉच टाळायचं, मोठ्या डाईचं घड्याळ टाळायचं, हे बेल्टचं घड्याळ पाहिजे हातात तुमच्या, अंगठ्या, हातातले दोरे, गळ्यातल्या चैनी काढायच्या. माळ असेल तर फायदा होऊ शकतो. हा, मग आध्यात्मिक वाटतं ना तुम्ही, पण म्हणून घालायची नाही.
याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो चष्मा. चष्माला बऱ्याच लोकांना मोठे कॅट आहे, मुलींना चष्मा आवडतो कॅट आहे, हा पोरांना मोठा चष्मा आवडायला लागलाय आजकाल. बदलायचं तसलं सगळं अजिबात नाही चालणार. बघितलाय का पी एस आयचा चष्मा मोठा? अशा चष्मा तुम्ही ते कुठला ऍप आहे ज्याच्यावरून चष्मे घेता, ते लेन्स काढला ते येतं, ते तर दिसतंय तुम्हाला कुठला चष्मा चांगला दिसणार आहे ते बघा. छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करा, आतापासूनच बदला गोष्टी, नाहीतर ऐन परीक्षेच्या टायमिंगला बदलून चालायच्या नाहीत. केस तुमचे केस व्यवस्थित कट करा, तोच हेअरकट मेंटेन करा, कारण आयुष्यातली ही पहिली आणि शेवटची मुलाखत असली पाहिजे तुमची सगळ्यांची. याच्यानंतर कुणालाही मुलाखत देण्याची वेळ गरज काहीही पडता कामा नये. शूज, आता हा माझा चुकीचा आहे शूज, शूज पाहिजे एवढीच पाहिजे त्याची लेंथ, आता दिसत नसल उगाच तो मिथून सारखा मोठाच्या मोठा टो त्याला काढायचा नाही पुढं, गुळगुळीत एकदम नाही चालणार. भले चौघांच्यात एक घ्या, काय फरक नाही पडत, पण चांगला घ्या. कपडे चांगलेच घ्यायचे, चांगलेच कपडे. बड्डेला कसं वाटत असते भारी, एकच दिवस असतो आयुष्यातला ज्या दिवशी काहीच नसतं पण भारी वाटत असतं, असं वाटत असतंय सगळं जग आपल्याकडेच बघतंय असं वाटतंय आपल्याला. मग तो फील आला पाहिजे त्या दिवशी, कॉन्फिडन्स असतो. काही कलर असे असतात की जे आपल्या आवडीचे कलर असतात. उगाच ह्यांनी स्काय ब्ल्यू घातला म्हणून ह्यांनी घालायची काय गरज नाही, किंवा सगळ्यांनी स्काय ब्ल्यू घातला म्हणून मी पिवळा घालतो काय गरज नाही. कुठलाही कलर घाला, जो कलर तुम्हाला चांगला वाटतो, जो आवडतो तुम्हाला, ज्या कलरमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स वाटतो तो कलर घाला. डझंट मॅटर, सगळ्यांचा एकसारखा झाला तरी फरक पडत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मुलांना बऱ्याच लोकांना घाम येतो, घाम. आणि ज्या लोकांना घाम येतो ते लोक डार्क ब्ल्यू कलरचं शर्ट घालतात आणि इकडचा पूर्ण एरिया त्यांचा घामानं भरलेला असतोय. ग्रामीण महाराष्ट्रात ते तर मीठ फुटलेलं असतंय, नंतर उठल्यानंतर मागणं सगळा शर्ट ओला झालेला असतोय. माहिती आहे ना तुम्हाला, आपल्याला लई घाम येतोय बाबा. तर त्या लोकांनी पांढऱ्या कलरचा शर्ट घालायचा, त्याच्यात दिसणार नाही ना. अजून फेंट शर्ट घातली तर सोपं होणार ते, ते जर डार्क शर्ट घातली तर ते सगळं तुमचं दिसणार. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, यातली प्रत्येक गोष्ट इम्पॅक्ट करते, लक्षात ठेवा. तुमचं पहिलं इम्प्रेशन जर तुम्ही टिकवलं तर तुम्ही बत्तीसला पोहोचणार. आल्या आल्या पोरगा वाटला वाह काय पोरगा आहे, आणि मग त्यानं व्यवस्थित इंटरव्ह्यू न्यायला मार्क पडतात. पण आल्यापासूनच जर तो गाबाळा आलेला असेल, कपडे इकडं, हे पॅन्टचं हे इकडं चाललंय, शर्ट तिकडं चाललाय, इनशर्ट करायला शिकलं पाहिजे पहिलं व्यवस्थित. यूट्यूबला सांगितलेलं आहे कसा करावा, कलर कॉम्बिनेशन काय घ्यावेत, काय काय फॅब्रिक असलं पाहिजे, प्लेटची पॅन्ट असली पाहिजे का नसली पाहिजे. खूप गोष्टी मॅटर करतात. लोक तुम्हाला ऑब्झर्व केल्यानंतरच पुढचा डायलॉग चालू होतो. तो जर चांगला असेल ना मग गोष्टी सोप्या होणार. ज्याला बत्तीस पाहिजेत ना त्यानं काम करा, चांगली कपडे घ्या. दोन ड्रेस शिवायचे सगळ्यांनी, दोन, एक मॉकला शिवायचा, आणि एक इंटरव्ह्यूसाठी शिवायचा आता. आणि शेवटी इंटरव्ह्यूच्या आधी त्याला ॲडजस्ट करून जायचं, तो घालायचा, नाहीतर सारखा हात जाणार तुमचा, निघलाय वाटतं, बाहेर आला वाटतं इकडून. हां, तर त्याला एक बेल्ट मिळतो खाली. जर तुमचा शर्टिन बाहेर निघायचा नसेल तर इथं बेल्ट मिळतो एक, तो घ्यायचा, शंभर रुपयाला मिळतो ॲमेझॉनला. शर्ट खाली करायचा, तो बेल्ट लावायचा, म्हणजे शर्टिन हालत नाही, म्हणजे तुम्ही कुस्ती घेऊन आला तरी हलणार नाही शर्ट. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मॅनेज करायच्या. याच्यानंतर मुलींनी शक्यतो तुम्ही ज्या अटायरमध्ये कम्फर्टेबल असाल, म्हणजे याच्या अगोदर जर फक्त साडी डेला साडी घातली असेल कॉलेजमध्ये तर साडीच्या भानगडीत पडू नका. साडी डेला जर साडी घातलेली असेल फक्त यापूर्वी तर साडीच्या भानगडीत शक्यतो पडू नका. पण जर साडी तुम्हाला कॅरी करता येत असेल, कारण साडी कॅरी करणं ही जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे, त्यामुळं जर तुम्हाला साडी कॅरी करता येणार असेल, तुमच्याकडे जर त्याचा सराव असेल, जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर दोन तीनच कलर आहेत, त्यातलाच कुठला तरी घ्या. एक क्रीम कलर आहे, एक स्काय ब्ल्यू कलर आहे, एक व्हाईट कलर आहे, एक येलो कलर आहे, एक पिंक कलर आहे. आणि त्याचं दुकान पण एकच आहे, ते जुन्या लोकांना इंटरव्ह्यूवाल्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतील. त्याच्यावर कुठलंही वर्क नसावं. हातामध्ये बांगडी असेल तर तिच्यावरही वर्क नसावं, अंगठी असेल तर तिच्यामध्ये खडा नसावा. छोट्या छोट्या गोष्टींना लक्ष द्यायचं. केस पुढे नाही आले पाहिजे, नाही चालणार. साधा डेमो बघा, आत्ता ज्या ट्रेनिंगला गेल्यात पोरी त्यांचे केस आंबाडा बांधावा लागतोय टाईट एकदम. बघितलं असेल जर आता गेलेल्यांचे फोटो बघा, तुमच्या लक्षात येईल. तुम्हालाही केस टाईट बांधले पाहिजेत. लहराते हुए बाल नहीं चलेंगे, लहराते हुए कपडे नहीं चलेंगे. कॉन्फिडन्स, मुलींनी सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची की लहान मुलीसारखा आवाज नाही आला पाहिजे आपला बोलत असताना. बऱ्याचदा घाबरून आपला आवाजाचा टोन खाली जातोय, आवाजाचा टोन हाय ठेवायचा. ओके, याच्या उपर आता हे जनरल डिस्कशन झालंय. याच्यानंतर जे सुरू होतील ते अकरा तारखेपासून मॉक सुरू होतील पुण्याचे. ते मॉक सुरू होत असताना तुम्हाला रयतच्या ऑफिसमधून फोन येईल. एका दिवशी जे काही दहा बारा लोकं असतील त्या दिवशीच या शक्यतो, कारण सेकंड डेला काय परमिशन मिळायची नाही परत, कारण त्या दिवशी दुसरी पोरं असतात. आपल्याला दोन राऊंड झाले पाहिजेत, म्हणजे आजचा हा ओपन सेशन, दुसरं जे असेल ते पहिलं जिथं तुमचं माझी इंडिव्हिज्युअल चर्चा होईल की मला हे पाहिजे, हे घेतलं, हे घ्यायचं का नाही घ्यायचं, ते घ्यायचं का नाही घ्यायचं, आणि मग तिसरा जो होईल तो फायनल होईल. त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा नसेल, ज्याच्यामध्ये आपण आत आल्यापासून ते बाहेर जाईपर्यंत एकूण एक गोष्टी आपण मॅनेज करू. ही वेळ खाऊ प्रक्रिया आहे, त्याच्यामुळं माझ्याकडं रयतला जरी तुम्ही आला तरी शुल्क तर काय मी घेत नाही, त्याच्यामुळं सगळ्यांनी बंद केलं घ्यायचं, ते आपला फायदा झालाय सगळ्यांचा. तर येत असताना एक ड्रेस व्यवस्थित करायचा, दाढी करून जर आला नाही तर मी इंटरव्ह्यू घेणार नाही.
मागच्या वर्षी कुठं ना झोपेतनं उठून इंटरव्ह्यू यायचे, दाढी तशीच, केस कुठं चाललेत, नाही चालणार. तुम्ही सिरियस असलं पाहिजे, आम्ही सिरियस असणार आहे. कारण आपल्याला जर एका एका मार्काची गेम असेल तर मग आपल्याला आत्तापासूनच काही गोष्टी कराव्या लागतील. फीडबॅक देत असताना तुम्हाला वाईट वाटेल, दुःख होईल, याच्याशी मला काही कर्तव्य नाही. फीडबॅक पण देईन मी, त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट पण देईन. ती इम्प्रूव्हमेंट करून यायचं, परत भेटायचं. मागं शिव्या दिल्या तरी काय फरक पडत नाही मला. जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगणार, जे मला वाटतं ते मी तुम्हाला सांगणार आहे मुलाखतीच्या दरम्यान. त्यामुळं भरपूर वेळ घेऊन यायचा. मुलाखतीचा टायमिंग सांगितलं जाईल, तो मागं पुढं होऊ शकतो तिथं, कारण एकदा इंटरव्ह्यू चालू झाले की दुसरं काही काम मी करत नाही. इंटरव्ह्यू एके इंटरव्ह्यूज फक्त पुढच्या महिनाभर चालतील जनरली. त्याच्यामुळं जास्तीत जास्त रिपीटेड तुमचे आत्ता जे प्रश्न असतील, आता पहिलं बेसिक जे पाच मुद्दे सांगितले होते त्या पाच मुद्द्यांवर काम करा, ज्यामध्ये स्वतःविषयी माहिती, पदवी, पदवीचं करंट आणि पदवीचं स्टॅटिक फंडामेंटल्स, त्याच्यानंतर पोलिसिंगविषयी आत्ता सुरू असलेल्या चालू घडामोडी, या बेसिक गोष्टींवरती काम करा. त्याची एक नोटबुक करा, सरांनी सांगितली तसं ती ती नोटबुक ही तुमच्या बोली भाषेतली असली पाहिजे, नाहीतर लिहिताना इकडं वेगळं आणि बोलताना तिकडं वेगळं, आणि मग गोष्टी बिघडत जातात. इंटरव्ह्यूमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पॉज घेतला पाहिजे. प्रश्न विचारल्यानंतर पॉज घ्या आणि बोला. उत्तर येत नसेल तर ओढून ताणून उत्तर आणू नका, नाहीतर तुमची फरफट चालू होते. म्हणजे एखादा प्रश्न मी विचारला आणि तुम्ही ओढून ताणून उत्तर आणलं, मला कळलं की तुम्ही चुकीचं बोलताय, मी तुम्हाला कट करणार, कट करून मी पुढच्या प्रश्नात जाणार, पण तुम्ही अजून मागचंच उत्तर जुळवायचा प्रयत्न करताय. मी पुढच्या प्रश्नात, तुम्ही मागच्या प्रश्नात, मी त्याच्या पुढच्या प्रश्नात, तुम्ही मागच्या प्रश्नात, मग तुमची इंटरव्ह्यूला काय चालू होते, फरफट चालू होते. मग तुम्हाला वाटतं हे बी आहे ना, ते बी आहे ना, काहीच आहे ना, आपल्याला जमाना आता गेला. त्यामुळं सोपं काय आहे, तुम्हाला प्रश्न विचारलं विचारलं माहिती आहे ना, सॉरी सॉरी सर माहिती नाही, म्हणजे काय होईल, तुम्ही आणि मी, तुम्ही आणि पॅनल दोघांचा डायलॉग सोबत चालू राहील. पॅनल पुढं तुम्ही मागं, तुम्ही पुढं पॅनल मागं, असं चालायचं नाही. सॉरी म्हणल्यानं आभाळ कोसळत नाही, लक्षात ठेवा. फक्त सॉरी मगाशी मी दाखवले तुम्हाला, ओके सॉरी काय कॉन्फिडन्समध्ये म्हणत होतो आपण, ते मॅटर करतं. ते म्हणणं ना म्हणणं हे महत्त्वाचं नाही, ते तुम्ही कसं म्हणता हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं बॉडी लँग्वेज ही महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ता सध्या ग्राउंडवर मुलाखतीची तयारी करत असाल तर झोपून स्ट्रेचिंग करताना मुलाखतीची तयारी करायची नाही. आता झोपलोय, तुला मी प्रश्न विचारतो, मग तू मला झोपूनच उत्तर सांग, <laughs> असलं काय करायचं नाही, कारण मी बी करायचो असलं. ते स्ट्रेचिंग करतंय, तुम्हाला रिलॅक्स करतंय आणि तुम्ही सांग सांग हे जाऊ. संपलं ग्राउंड, अर्धा तास सगळे बसा झाडाखाली, तिथं तुमचं जे डाएट वगैरे असते ती खाता खाता व्यवस्थित एकाला समोर बसवा, चौघांनी त्याला प्रश्न विचारा, तुझं हे चुकतंय, तुझं ते बरोबर आहे, त्याला शूट करा व्यवस्थित प्रश्न विचारून. ते शूटिंग सरांनी सांगितलं तसं पहिल्यांदा व्हिडिओ म्यूट करून बघायचं, व्हिडिओ दिसला नाही पाहिजे, फक्त ऑडिओ आला पाहिजे. दुसऱ्यांदा ऑडिओ बंद करायचा, फक्त व्हिडिओ दिसला पाहिजे. आणि तिसऱ्यांदा जे रिपीट रिपीट शब्द आहेत ना, okay okay yes yes thank you thank you, हे जे शब्द आहेत ना, बरं बरं बरं, हे असले शब्द हे येतात का ते बाजूला काढा आणि ते करा. हे आत्ता तुम्ही होमवर्क म्हणून कधी आत्ता गेल्यापासून चालू करू शकता. खुर्चीत बसायचं, व्यवस्थित एकाला सांगायचं शूट कर मोबाईलवर. सगळ्यांनी एक बेसिक प्रश्न विचारा, तुम्हाला पी एस आय काय व्हायचंय, इंट्रोड्यूस your self, Maratha आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भाने काय वाटतं, भारताची परिस्थिती काय आहे, चंद्रयानविषयी सांगा. एक पाच प्रश्न कुठले पण घ्या आणि एकमेकाला विचारा, ते शूट करा, त्याच्यावर काम चालू करा. अकरा तारखेपासून इंटरव्ह्यू चालू होतील आपले. तोपर्यंत जे गुगल फॉर्म माझ्याकडे आलेले आहेत भरून, त्या गुगल फॉर्मचे जे क्रम आहेत त्या गुगल फॉर्म फॉर्मच्या क्रम क्रमानुसार तुम्हाला फोन यायला सुरुवात होईल. जे जे काही लोक असतील ते एक दिवस मुलं किंवा मुलं आणि मुली असे अल्टरनेट चालतील, दहा सात आठ दहा मुलं, म्हणजे फार फार तर दहा किंवा बारा इंटरव्ह्यू होतील एका दिवसात. तशा हिशोबाने आपण जाऊ पुढं. ओके, बाकी आता हे ओपन सेशन होतं. ऑलमोस्ट जेवढं मला सांगता येईल तेवढं सगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सरांनी भाषेचा मुद्दा पण सांगितलेला आहे. वाक्य पूर्ण करा, शब्द न खाता बोला, कॉन्फिडन्समध्ये बोला आणि जास्तीत जास्त ऐकलं पाहिजे असं सरांनी मागाशी सांगितलं असेल. चांगलं बोलायचं असेल तर चांगलं ऐकायला पाहिजे. मग चांगलं काय ऐकलं पाहिजे तर बोल भिडू आहे, बोल भिडू चॅनल ऐका, चांगल्या लोकांच्या मुलाखती ऐका, शाहरुख खानला ऐका, हिंदी जरी बोलत असला तरी, रवीश कुमारला ऐका, नरेंद्र मोदीजींना ऐका, राज ठाकरेंना ऐका. चांगले जे काही लोक बोलणारे आहेत त्यांचं बोलणं बघा, त्यांचे पॉज बघा, आपल्यात काय सुधारणा करता येईल बघा. ह्या गोष्टी आहेत. जास्तीत जास्त मुलाखती, जे चांगले ब्रँड ब्रँड म्हणून लोक बोलताना, रणवीर अलाहाबादिया बघा, त्याच्या इतके मुवमेंट करायच्या नाही. बिअर बायसेप्स बघताय ना, हां, तसं नाही करायचं. तर जी लोक चांगली वक्ते म्हणून जी सिद्ध झालेली आहेत त्या लोकांची बॉडी लँग्वेज बघा, बोलताना बघा, काही पोलीस अधिकाऱ्यांच्या मुलाखती बघा, जे पोलीस ओपन प्रेस वगैरे घेत असतात त्यावेळेला बघा, जाताना येताना काही पोलीस दिसत असतील ऑब्झर्व करा त्याला, काय काय हे, कारण ते ॲटिट्यूड आपल्यामध्ये आलं पाहिजे. ते ॲटिट्यूड आलं ना की काम सोपं होणार आहे. ओके, चला, thank you so much.